जय शहर मित्रांनो आज आहे सात ऑक्टोबर आणि मागील अपडेट दिल्याप्रमाणे पूर्व विदर्भातला अडकलेला मान्सून निघून गेलाय तो जवळच्या तेलंगणा आणि कर्नाटक या राज्यांमध्ये पुढील आठवडाभर कायम असणार आहे त्यामुळे जवळपासचे जे काही महाराष्ट्रातले जिल्हे आहेत त्यांना स्थानिक वातावरणाची भीती मात्र उद्याच्या दिवस आहे म्हणजे आठ ऑक्टोबरला काही ठिकाणी आभाळ दुपारच्या ते दोनच्या दरम्यान मध्ये सक्रिय व्हायला सुरुवात होईल माहिती पाहूयात मित्रांनो पाहूया संदर्भात बरे बरे मोठे मोठे त्याच्यावरती भीती वाटाय सारखे आपण विविध माध्यमात बघताय त्यावरती ही एक नजर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये टाकणार आहोत मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा जेणेकरून आज आपण हरभारा पेरणीसाठी बऱ्याच शेतकऱ्यांचे जे काही मेसेजेस आपल्या व्हॉट्सअपवरती आलेला आहे किंवा कॉलिंगच्या माध्यमातून त्यांनी जे काही विचारलं आहे याही बाबतीत आपण तो व्हिडिओ आज सविस्तर सांगणार हो। आहोत आणि त्या संदर्भात अजूनही एक मोठी बातमी म्हणजे दिवाळी संदर्भात पावसासंदर्भात आणखीन एक रिपोर्ट आपला येणाऱ्या नऊ किंवा दहा तारखेला आपण देणार आहोत त्या बाबतीतही बोलणार आहोत तर बघा व्हिडिओच्या माध्यमातून तर सरळ सरळ आपण पहिले दहा ऑक्टोबर पर्यंत काय होणार आहे बाबतीत बघूया मित्रांनो पूर्व विदर्भ म्हणजे नागपूर चंद्रपूर गोंदिया अकोला अमरावती तसेच नांदेड यवतमाळ परभणी जिल्हा हिंगोली असेल या भागांमध्ये जो काही पूर्व विदर्भात जो काही पाऊस अडकून राहिला होता तो आज सकाळपासूनच गेलेला आहे त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये चांगला अं आनंदाचं वातावरण झालेलं आहे तर मित्रांनो पाऊस गेल्याच्या नंतर ढग सुद्धा यायला लागलेत हे ढग स्थानिक वातावरणाचे असतात पाऊस पडल्याच्या नंतर ते ऑटोमॅटिकली बनत असतात आणि एखादो गावांना ते पडत असतात तर ह्या आठ तारखेला ते गावं कोणत्या असू शकतात पहिले आपण त्याचा रिपोर्ट बघूयात आठ ऑक्टोबरची पद्धत बघूयात चंद्रपूर जिल्ह्याच्या काही घटनजी कडे केलापूर तालुक्यामध्ये किनवटच्या काही बॉंड्रीलगत भागांमध्ये ती येऊ शकता तिथे पाण्याची जी काही वापर वेटरिंग सिस्टीम आहे ती आपल्याला मॉडेलनुसार स्पष्टपणे दिसते त्यामुळे त्या दहा पाच गावांनी थोडस अलर्ट राहायचं आहे सतर्क राहायचं आहे सतर्क म्हणण्यापेक्षा तो फक्त दोन तासाचा झटका आहे तो निघून जाऊस तर तुम्ही सोयाबीनचे गंज वगैरे तिथे ठेवू शकता अन्यथा अकोला अमरावती जळगाव मालक जालना त्यानंतर हिंगोली परिसरांना त्याचा इफेक्ट नाहीये ही सर्वदूर पावसाची आता व्याप्ती नाहीये कुठल्याच भागांमध्ये मोठा अवकाळी पाऊस होण्याचे चान्सेस मॉडेलनुसार दिसत नाहीये लातूर जिल्ह्याला मात्र उद्या दुपारच्या पेडमध्ये लातूरचे अंबाजोगाई परभणीचे गंगाखेड इकडे मानवत सेलू या भागांमध्ये त्याचबरोबर सोलापूर बीड जिल्ह्यातल्या अनेक भागांमध्ये म्हणजे माजोसुंबा परिसराकडे बीडशे दक्षिण भाग तेज वगैरे त्यानंतर इकडे गणेशपूर त्यानंतर काय म्हणतील त्याला आपल्या भाषेमध्ये सोलापूरची जी काही साईड आहे बॉंडुलगत लगतचे भाग या भागांना उद्या स्थानिक वातावरणाचा फटका म्हणजे अकरा वाजल्यापासून तर तीन वाजेपर्यंत थोडं ढगाळलेलं वातावरण असणार आहे तिथे सावली देखील असणार आहे सूर्यदर्शन फार तर फार दोन तीन घंट्यासाठी कमी राहू शकतं पण त्या आहे फक्त उद्याच्या दिवस हे जे काय एक बग येतो आहे पावसाचा जो काही प्रभाव पडतो आहे तो पाऊस वाहुणी किंवा मुसळधार असणार नाहीये त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांना विनंती असेल थोडं झाकून ठेवण्याचा प्रयत्न करा खळ काढत असेल तर काढू शकता बारा एक वाजेपर्यंत त्याचा काहीही इफेक्ट नाही हे अडीच ते आणि तीनच्या दरम्यान हे शेळे पडू शकतात वार्या जर जास्त जोराने असतील आणि ते थंड असतील तर बिन्दासरा हा कुठल्याही प्रकारचा प्रभाव नाही कारण की हा पाऊस ही जी काही स्थिती निर्माण होणार आहे ही स्थानिक वातावरणाची एक बग आहे त्या बगमुळे तुमच्या भागामध्ये तेवढा प्रभाव पडू शकतो उद्या सोलापूर सांगली सातारा भागा सा या भागामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस बऱ्याच ठिकाणी होण्याचा अंदाज आहे या भागामध्ये सोलापूरची अं अकोलकोट साइड लोहारा कुर्द साईड दक्षिण भाग त्यानंतर सांगली जिल्ह्यातल्या अनेक भागामध्ये म्हणजे सांगली पूर्व भाग दक्षिण भाग आणि पश्चिम भाग केला कोल्हापूर परिसर चलकरंजी परिसर विटे वगैरे भागामध्ये काही ठिकाणी असणार आहे साताऱ्यातही मोजक्या ठिकाणी हा पाऊस स्थानिक वातावरणाचा पडू शकतो महसवड अकलूज खडाव खडाव भागातही आहे त्यानंतर करमाळा शहरामध्ये देखील या पावसाची शेतोडी पडण्याची शक्यता आहे शिरगोंदा कर्जत हे भाग देखील तुकृंदवाडी हा परिसर देखील स्थानिक वातावरणाची थोडी भीती आहे भीती म्हणण्यापेक्षा हा पाऊस दोन घंट्यामध्ये काय करेल म्हणजे फटकारा पडेल किंवा स्थानिक पाता एखाद्या ठिकाणी बारा पडेल अशी ही, ही पद्धत आहे आणि सरळ सरळ आता नाशिक क्षेत्रातही पावसाची भीती संपल्यात जमा आहे दिंडोरी परिसर येवला परिसरात कुठे मोठे स्थानिक पाताचा फिफ्ट आहे त्याचा कांदा रूपावरती परिणाम होणार नाही जळगावचा पाऊस आता था। थांबतो आहे धुळे नंदुरबारला पाऊस नाहीये उलट यावलत ह्या नंदुरबार शहराला अं येत्या बहात्तर तासाच्याही आतमध्ये सकाळच्या आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे ठीक आहे बुलढाणा जिल्ह्यातही सकाळ आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये नऊ ऑक्टोबर किंवा दहा ऑक्टोबरच्या दरम्यान दहा ऑक्टोबर पासून पुढे तर सांगितले आपण या वाढ होण्याची शक्यता आहे सकाळच्या आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये पण इथे मी पूर्ण विराम का घेतोय कारण की दुपारची उष्णता मित्रांनो दिवाळीपर्यंत कायम आहे पहिलेही तुम्हाला मी मागच्या महिन्यापासून सातत्याने सांगतोय चांगली थंडी अपेक्षेपेक्षाही बरी थंडी बावीस तारखे म्हणजे बावीस ऑक्टोबरच्या पुढे आहे या वर्षी पाऊस आहे याबद्दलही तुम्हाला मागच्या महिन्यात बोललोय दिवाळीतलं मॅसेजेस तुम्हाला विविध माध्यमातून देण्याचा प्रयत्न होते पण तो पाऊस अजूनही अस्थिर आहे काही जिल्हे तो घेण्याचा अंदाज नाहीये काही जिल्ह्यांना तो सोडण्याचाही अंदाज आहे पण तो अंदाज मागे पुढे होत आहे सध्याच्या मॉडेलच्या स्थितीनुसार पण मॉडेलचे काही रिपोर्ट आपण दहा ते बारा मॉडेलचा जर अभ्यास केला तर काही मॉडेलनुसार तो पक्का विजांच्या कडकडाट दाखवत आहे आणि काही मॉडेल त्यावरती दाखवत नाहीये पण त्या मॉडेलचा एक कम्पेअर करून एक रिपोर्ट निघणार आहे तो रिपोर्ट आपण जमलं तर नऊ तारखेच्या संध्याकाळी डिक्लेअर करणार आहोत का करणार आहोत त्यामागचं कारण आहे तुमच्या सगळ्या प्रश्नांची कमेंटची उत्तर देखील घेणार आहोत ही कारण यामध्ये दोन प्रकार आढळून येतात एक तर तिकडनं डब्ल्यूडीच्या वाऱ्याचा प्रभाव जोराने वाहणार आहे तर हे वारे कधी वाहणार आहे पहिले आपण ते समजून घ्या मित्रांनो कमेंट करण्या अगोदर तुमची जी माहिती तुम्हाला ती वायफळ बडबड वाटत असेल तर निघून जा पण ती पहिले लक्षात घ्या येणाऱ्या नऊ तारखेला वाऱ्याचा जोरदार परिणाम म्हणजे आठ तारखेला आणि उद्यापासून वारे हे उत्तरेकडनं दक्षिणेकडे वाहणार आहे हे वारे नागपूर अकोला अमरावती सध्याच्या भागामध्ये जळगाव खानदेशमध्ये हे वारे जोराने वाहतील या जोराने वाहलेल्या वाऱ्यामुळे तिथे ढग थांबणार नाही पण वारे नऊ तारखेला विदर्भ सर्व जिल्ह्यांमध्ये विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये उत्तरेकडनं जोरदार वाहणार आहे जे वारे अंगावरचा रुमाल असेल झाडाच्या पांद्या असेल चांगल्या पद्धतीने हलवतील अनेक सारखे वारे आहेत हिवारे पूर्व विदर्भापासून ते पश्चिम महाराष्ट्राच्या अहिल्यानगरपर्यंत जे काही उत्तरेकडील भाग येतात जाण्यासह परभणीसह हे वारे लातूरच्या भागात पण अतिशय चांगल्या जोराने वाहतात आणि ते उत्तरेकडनं दक्षिणेकडे वाहतात आणि उत्तरेकडनं येणाऱ्या वाऱ्यासोबत थंड वातावरण देखील दाखल येणार आहे त्यामुळे मराठवाडा त्याचबरोबर विदर्भ त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र आणि त्याचबरोबर खांदेच्या सर्व जिल्ह्यांमध्ये सकाळच्या थंडीमध्ये वाढ कदाचित नऊ तारखेच्या सकाळ संध्याकाळ किंवा दहा तारखेची सकाळ संध्याकाळ ही आवर्जून प्रत्येक गावखेड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल पण थंडी ही सकाळची आणि संध्याकाळची असणार आहे आणि ती ही मिडियम असणार आहे चांगली हुडहुडी भरणारी नाहीये काही भागात नाशिक सारख्या ठिकाणी खानदेश सारख्या ठिकाणी जाफराबाद भोकरदन सारख्या ठिकाणी बुलढाणा देळगाव राजा लोणार परिसर जगाव जामोद हे जे काही भाग आहे शेवगाव गजानन महाराजांचं तिथे सुद्धा रिसोड वगैरे भागात तीही सकाळच्या पारे आणि संध्याकाळी जास्त असणार आहे पण ती थंडी मोजक्या दिवसांसाठी आहे त्यामध्ये सकाळ आणि संध्याकाळचा शेड्यूल आहे दिवसा मात्र प्रचंड उष्णता खानदेश विदर्भ मराठवाडा या भागात असणारच आहे आणि ती उष्णता खूप भयंकर असणार आहे त्याबद्दलही बोलत मित्रांनो अंधुक्रगळ वातावरण हे सोलापूर नांदेड लातूर परिसरामध्ये उद्या तर सांगितलेलं आहे परवा देखील आहे अकोलकोट परिसरामध्ये कोल्हापूर -कुल परिसरामध्ये नऊ तारखेचा पाऊस मोठा होण्याचे चान्सेस आहे फक्त उद्याचीच तारीख आहे नऊ तारीख नाही आहे आठ तारीखेचा सा सांगतोय बेळगाव वगैरे भागांमध्ये खानदेश दक्षिण कर्नाटक पूर्व कर्नाटक आणि तेलंगणा इथे अति मुसळधार ते अतिवृष्टीचा इशारा आहे सलग या भागांमध्ये आठ दिवसाचा आता पाऊस असेल त्यामुळे थोडेफार इफेक्ट आणि ढगांचा परिणाम ह्या आणि धाराशिव पट्ट्यामध्ये होत राहील सांगली सोलापूर या भागामध्ये आठ आणि नऊ लस वातावरण खराब आहे तिथून पुढे दहा तारखेपासून तुम्ही सोळा तारखेपर्यंत सहा दिवसामध्ये जेवढे कामं करता येईल ते युद्ध पातळी उपकडा सध्या मॉडेलनुसार तुमच्या भागामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव जास्त प्रमाणात मॉडेलनुसार दिसतोय पण खानदेश आणि विदर्भाच्या बाबतीत मॉडेल अस्थिर आहे त्याचा रिपोर्टच काढावा लागणार आहे ती रिपोर्ट काढण्याची तारीख आपण नऊ तारीख ठरवलेली आहे नऊ तारखेच्या संध्याकाळचा जो काही लाईव्ह असणार आहे दिवाळीच्या वातावरणासंदर्भात तुम्हाला स्पष्ट सांगून दिलं जाईल आता पूर्व विदर्भातला आणि जे काही अडकलेला मान्सून आहे तो आजपासून निघून गेलाय तुम्हाला व्हिडिओ मध्ये सांगितले त्याचा आता राहणार होणार नाही पण थोडस वर्ध्यामध्ये आणि चंद्रपूरच्या पश्चिमिक साइड मध्ये थोडं वातावरणाची डिसेजेस आहेत तेवढा तुम्हाला उद्या दुपारी दोन वाजता तेवढा सामना करावा लागेल त्यामध्ये पन्नास ते साठ गावांचा समावेश आहे त्यामध्ये केलापूर जे काही आपण भाग सांगितले वर्ध्याचे त्या केलापूरच्या आणि चंद्रपूरच्या पश्चिमी साईडच्या या भागांना दे त्याचा इफेक्ट होऊ शकतो एकंदरीत थंडी सुद्धा आता येण्याच्या मार्गावरती आहे त्यामुळे जवळपास दिवाळीनंतर थंडी चांगली आहे दिवाळीतला पाऊस मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र डिक्लेअर करतोय त्यामध्ये सुद्धा बीड जिल्ह्याचं ना अजूनही नाव घेत नाहीये जालन्याचंही नाव घेत नाही कारण जालना आणि बीड जिल्हा अजूनही पावसाच्या व्याप्तीच्या संदर्भात मोड्या कमीच आहे आता उद्या तुमच्या कमेंटकडे हा एक राहिलंय महत्वाचं बोलायचं हरभरा पेरण्यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन मॅसेज आग्रही होतोय मित्रांनो काही जिल्ह्यांचा समावेश दिवाळीच्या पावसात असल्यामुळे त्यांच्यावरती दुबार पेरणीचं संकट येऊ नये आणि कदाचित तुम्हाला आज आणि दोन दिवस पेरायचे नाही त्यामुळे नऊ तारखेचा रिपोर्ट पाहिल्यानंतर तुम्हाला हरभरा पेरणीचा सल्ला माझ्याकडनं देण्याचा प्रयत्न करेल आणि आज उद्या परवा जे काही पेरत असतील त्याचा माझ्याशी काहीही संबंध नाही कारण की मी तुम्हाला सध्या तरी पेरणीचा सल्ला दिला नाही ज्यांना बाटूक जवा जनावरांसाठी चारा वगैरे करायचा असेल त्यांनी शकतात ज्वारी पिकाला आणखला नाही पुढे येणारा पाऊस येईपर्यंत ज्वारी ही मोठी झालेली असेल दहा दिवसामध्ये आणि त्यामध्ये सोळाफार पाऊस जरी पडला त्याला फारसा परिणाम ना होत नाही आणि ज्वारी आपल्या घरचे बी असल्यामुळे ते आपण थोडंफार जास्त खर्च नाही एक तर फायदा होईल आणि जास्त वाहून पडला तर त्यामधलं नुकसान सुद्धा आपल्याला ते भरून निघता येईल ठीक आहे अशा पद्धतीचं आहे दहा आणि तेराला कोलकोट आहे पण दहाच्या आणि अकराच्या आतमध्ये आहे विषय असा येतो की तुम्हाला अकरा तारखेपासून नाही हरदास पवार सर कमेंट का घ्यायची कमेंट बद्दल का एवढं लगे तुम्हाला वाटतंय तुमच्या भागात मी सगळी माहिती सांगितली ऑलरेडी मी रोज साडेसात वाजता येतो तुमच्याकडे तुमच्या कमेंट बद्दल सांगायचं झालं राजूर गणपती हस्नाबाद परिसरामध्ये तर सकाळी आणि संध्याकाळी थंडीचं प्रमाण हे दोन दिवसानंतर वाढणार आहे दिवाळीतला पाऊस तुमच्याकडे अस्थिर आहे पाणी देऊ शकता संकेत शिला म्हणतात की रिपोर्टचा टायमिंग चेंज करा नऊ वाजता घ्या तर चालेल नऊ वाजता घेऊयात पण सगळ्यांच्या कमेंट त्याच पाहिजे मला एकाच ऐकून सांगणार नाहीये लोकदान परिसराचा कंपल्सरी अंदाज असतो तुम्ही बघत नाही अंदाज सर विजय गौरव सर दहा ऑक्टोबरला पाऊस कसा असेल हे सांगितले पण तुमचा तालुका सांगण्याचा प्रयत्न करा सांगे शिरासर टायमिंग चेंज करायची इच्छा आहे बघूयात चला अजून चंद्रपूर जिल्ह्यात पाऊस गेला आहे शंकर जीवतोडे सर पण तुमच्या भागामध्ये थोडे केलापूर जी साईड आहे उद्या स्थानिक वातावरणाचा तिथे इफेक्ट आहे आणि तो सांगितला पण पाहिजे शेतकरी भ्रमात राहू नये कोणत्या स्थानिक वातावरणची भीती आहे अख्खा चंद्रपूर मोकळा राहील इकडे पूर्व दर्भही संपूर्ण मोकळा राहील फक्त दोन तीन भागामध्ये त्रास आहे तो म्हणजे केलापूर वगैरे तालुका चंद्रपूरची दक्षिण आणि पश्चिम बाजू पाच ते तेरा नोव्हेंबरचा अंदाज सांगा असं शेतकरी म्हणतात एक मिनिट आता रिपोर्ट काढला नाही तुमचा भामप्पा नितीन चव्हाण सर कसा सांगू तुम्हाला ठीक आहे आणि तेरा ते नऊ नोव्हेंबरला तुमचं काय आहे तेरा नोव्हेंबर पर्यंत त्यावरती मला मेसेज करा उद्याच्या रिपोर्ट मध्ये घेण्याचा प्रयत्न करेल सध्या मी तो लिहून घेतोय पाच तेरा तीनशे सर एकच मिनिटं बाकीच्या का मिळतोय ठीक आहे उद्याच्या लाईव्ह मध्ये तुमचं उत्तर येऊन जाईल काळजी नसावी कवठे महाकाळ आपल्या भागात उद्या स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे तीन दिवस वातावरण खराब आहे कवठे महाकाळ आय राहता लोणी आणि भोगोलगाव उद्या स्थानिक वातावरणाचा पाऊस चार दोन गावाला होऊ शकतो तुमच्याकडे ढगाळलेली परिस्थिती आहे कर्जतला सुद्धा थोडं स्थानिक वातावरणाची भीती आहे मोठा सर्व दूर पाऊस नाहीये जयशिवरा परमेश्वर जाधव सर सर अनेक जणांच्या कमेंट घ्यायच्यात नांदेड निर्मल थोड्या फार भागामध्ये सटका पाऊस गेल्यास जमा आहे तुमचा आता दिवाळीमध्ये परत येण्याचा अंदाज आहे तुमच्या भागाला खानदेश आणि विदर्भामध्ये पाऊस दिवाळीचा सुद्धा कमतरता दाखवण्याचा प्रयत्न करतोय थोडी गुड न्यूजच म्हणायची तुमच्या भागासाठी आणि मात्र भोकरदन जाप्रभातले काही शेतकरी पाणी पाण्याच्या अपेक्षेसाठी बसलेले त्या भागांना दिलासा कसा राहील हे सांगता येणार नाही उद्याच्या दिवस थांबा परवा रिपोर्ट निघून येतोय आणि एकदा रिपोर्ट दिला तू माघारी घेत नाही शिवाजी बापू आपल्या भागामध्ये आभाळ आले ते आभाळ दोन शेतोड्या दोन चार शितोड्या किंवा पत्रावर पाणी वगैरे एवढी त्याची मजला आहे किंवा ते पडणारे नाही आभाळ पश्चिमेकडनं आलेला आहे आणि ते खूप थंड वातावरण मिळून आलेले आहे त्यामुळे पाण्याच्या थेंबाची जाडी एवढ्या प्रमाणात होईल असा त्याचा अंदाज नाही सर हिंगोली जिल्हा मोदी आठ तारीखा